आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
राणी लक्ष्मीबाई बहुउद्देशीय संस्था व शिवसेना शहर उपप्रमुख अनिता गवळी यांच्या वतीने शिवशंकर थोबडे प्रशालेत बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त सामुदायिक वाचन व निबंध स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी शिवसेना शहर प्रमुख मनोज शेजवाल, शाहीर रमेश खाडे, पिळी टाकळी शाळेचे मुख्याध्यापक ज्ञानेश्वर लामतुरे, रसायनशास्त्र प्रमुख अंजली लावण, शिवशंकर थोबडे प्रशालेचे मुख्याध्यापक युवराज चव्हाण यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. विद्यार्थ्यांनी भाषणे व संविधान गीत सादर केले. शाहीर खाडे यांनी आंबेडकर चरित्रावर पोवाडा सादर केला. सामुदायिक वाचन उपक्रमास शिवसेना संपर्क प्रमुख महेश नाना साठे यांनी भेट दिली व उपक्रमाचे कौतुक केले. शेवटी विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आला.
ग्लास पडू देऊ नका. छान छान छान. आता कोण येते बघू. सपकाळ ताई, काय झालंय? पळा पळा. आल्या आल्या.
मशानी पक्षात धाडास. मोठा साहेब झाला बापाला आता महाग कुंडेऱ्या, आता विडीन गाडीला आहे कुणाचं योगदान? लाल दिव्याच्या गाडीला आहे कुणाचं योगदान? लाल दिव्याच्या गाडीला.